अवैध दारू विक्री विरोधात ग्रामस्थांची पोलीस स्टेशनवर धडक. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत सर्रासपणे अवैध दारू विक्री होत असल्याची ग्रामस्थ आक्रमण होऊन महिलांसह ग्रामीण पोलीस स्टेशनवर धडकले. गेल्या काही दिवसांपासून शहापूर येथे अवैधरित्या देशी विदेशी दारू व गावठी दारूची विक्री सर्रासपणे सुरू आहे. यामुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. तर गावात दररोज वादविवाद होऊन शांतता व सुव्यवस्था भंग होत आहे. तरी गावातील अवैध दारू विक्री त्वरित बंद करावी या मागण्यांसाठी ग्रामस्थ व महिलांनी आक्रमण पवित्रा घेऊन खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अवैधरित्या दारू विक्री करण्याची नावानिशान तक्रार केली आहे. सर्रासपणे दारू त्वरित बंद करा, अन्यथा पोलीस स्टेशन समोर उपोषण करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
माझं नाव प्रगती प्रफुल्ल तिडके, मी राहणार शापूर येथील. आज आम्ही सर्व लोक इथं खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला जमा झालेलो आहोत, कारण की आमच्या गावामध्ये दारूबंदी करायची आहे. या दारूमुळे आमच्या गावातील बहुतांश लोकांना आणि महिलांना खूप त्रास होत आहे. तसेच आमच्या गावातील लहान मुले या दारूला बळी पडत आहेत. तर पोलिसांना आमचं एवढंच निवेदन आहे, आमच्या गावातील दारू लवकरात लवकर बंद करा, नाहीतर आम्ही इथं उपोषणाला बसू.
किती जणांचे नाव दिले तुम्ही पोलीस स्टेशनला?
कमीत कमी वीस लोकांच्या नावं दिलेले आहेत.
काय मागणी आहे तुमची?
बस आमच्या गावातील दारू संपूर्ण बंद झाली पाहिजे.
किती दिवसापासून चालू आहे हा प्रकार?
प्रकरण तर तसे वर्षानुवर्षे चालू आहे.
ठीक.
शिलवंत दादाराव गवई.
मोठ्यानं बोला.
शिलवंत दादाराव गवई, राहणार शहापूर, देऊळखेड येथील. मी वार्ड नंबर एकमध्ये राहतो आणि गावाचा मी उपसरपंच आहे. या नात्याने आज आम्ही या ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी खामगाव या ठिकाणी आज आम्ही उपस्थित झालेलो आहोत. सर्व महिला आणि जनसमुदाय या ठिकाणी आमचा हजर झालेला आहे. आमचं निवेदन असं आहे की शहापूर या ठिकाणी भर बहुतांश प्रकारे काही अदर समाजाचे किंवा आमच्या समाज म्हणजे बौद्ध समाज किंवा अदर समाज, कुठल्याही समाजाचा कोणताही व्यक्ती असो, त्या व्यक्तीने आमच्या गावातील दारू हे पूर्ण प्रकारची बंद केली पाहिजे असं आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या दारूमुळे आमच्या गावातील असे बहुतांश जवान मुलं आणि जे वयोवृद्ध आहेत हे पण सुद्धा दारूच्या व्यसनाधीन गेलेले आहेत. त्यांच्यामुळे भरपूर प्रकारात भरपूर प्रमाणात आमच्या गावात या दारूमुळे खूप तोटे झालेले आहेत आणि घातपात होण्याची बी भरपूर शक्यता आहे. आज दोन चार दोन दिवसा अगोदर आमच्या गावात याच दारूमुळे एका व्यक्तीचा घातपात झाला आणि याच्या याची दारूमुळे आमच्या गावात भरपूर असे तोटे झालेले आहेत. त्यामुळे आम्ही डी वाय एस पी साहेब आणि ठाणेदार साहेब, तहसीलदार साहेब या सर्वांना आज आम्ही निवेदन देणार आहोत. तर या ठिकाणी आज आम्ही ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, सध्या आम्ही साहेबांना आम्ही ठाणेदार साहेबांना निवेदन देत आहोत की दारू पूर्ण प्रकारे बंद झाली पाहिजे. एवढी आमची गावकऱ्यांच्या वतीनं मी गाव सरपंच, उपसरपंच शिलवंत गवई गावकऱ्यांच्या वतीनं एवढीच विनंती करतो की बा पूर्णपणे या गावातील शहापूर या गावातील दारू बंद झाली पाहिजे. अगर झाली नाही तर आम्ही आमच्या गावातील सर्व अ, स- जे जनसमुदाय आहे, महिला मंडळ आहेत, हे या ग्राम ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही उपोषण करण्याची आमची ताकद आहे. एवढं बोलून मी.